कसबे बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातून या निवडणूक रिंगणात उभा आहे. ही माझी चौथी निवडणूक आहे लोकसभेची आणि सर्वसामान्यांच्या हक्क अधिकारासाठी या निवडणूक रिंगणात उतरलेलो आहे. मला असं कुठेतरी जाणवतंय की आपल्या सर्वसामान्य माणसांचे हक्क हे प्रशासनाकडून राजकारणाच्या अनिच्छेमुळं डावलले जातात आणि गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची जी अवस्था आहे ती कुठेतरी बदलली पाहिजे आणि त्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. या
तुम्हाला चिन्ह कोणतं मिळालं?
मला गॅस सिलेंडर हे चिन्ह मिळालेलं आहे.
म्हणजे चिठ्ठी मिळालं.
नाही नाही मला थेटच मिळालं, कारण वंचितच्या उमेदवारांनी मागितलं होतं, मीही मागितलं होतं, पण दैवयोगानं म्हणा किंवा एक दुर्दैवानं म्हणा की जी गोष्ट व्हायला नाही पाहिजे होती ती झाली आणि ते चिन्ह मला निर्धोकपणे मिळालं.